प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येस कारणीभूत असल्याच्या संशयातून अटकेतील मनीषा मुसळे माने यांच्या जामिनावर जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत सोमवारी न्यायालयात म्हणणे मांडणार आहेत. उन्हाळी सत्रानंतर नियमित कोर्टासमोर त्यावरील सुनावणी पार पडू शकते. डॉक्टर शिरीष यांनी आतापर्यंत अनेक कठीण प्रसंगाला तोंड दिले असून रुग्णालयातील एका कर्मचाऱ्याच्या ईमेलमुळे आत्महत्या करणारच नाहीत, त्यांच्या आत्महत्येमागे कौटुंबिक वादच कारणीभूत असल्याचे त्यांच्या निकटवर्तीयांनी सांगितले. पण प्रशासकीय अधिकाराबरोबरच रुग्णालयातील आर्थिक व्यवहारात लक्ष घालणाऱ्या मनीषा मुसळे माने यांचे डॉक्टर शिरीष यांनी सर्व अधिकार काढून घेतले होते. त्यामुळे मनीषा यांनी त्यांना त्रास द्यायला सुरुवात केली आणि दोन मुलांसह स्वतःही रुग्णालयात येऊन पेटवून घेण्याची धमकी ईमेलद्वारे दिली होती. त्या आरोपांमुळे डॉक्टर वळसंगकर व्यथित झाले आणि त्यातूनच त्यांनी टोकाचे पाऊल उचलले असे पोलिसांचे म्हणणे आहे. पोलिसांनी आतापर्यंत तपासाच्या अनुषंगानं संशयित आरोपी मनीषा मुसळे माने यांची तीनदा पोलीस कोठडी घेतली आणि तब्बल पंचेचाळीस दिवसांची न्यायालयीन कोठडी घेतली. या काळात पोलिसांनी मनीषा यांच्या बँक खात्याची माहिती काढून संबंधित व्यक्तींचे जबाब घेतले. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांची पत्नी डॉक्टर उमा, मुलगा डॉक्टर अश्विन, सून डॉक्टर सोनाली यांच्यासह अन्य पाच जणांचे न्यायालयासमोर जबाब नोंदवले. आता तपास पूर्ण झाला असून आठ दिवसात गुन्ह्याचे दोषारोपपत्र न्यायालयात दाखल करण्यात येणार आहे. त्यानंतर मनीषा यांचे वकील प्रशांत नवगिरे न्यायालयात बाजू मांडतील. रुग्णालयाच्या प्रशासकीय अधिकारी मनीषा मुसळे माने यांच्या धमकी संदर्भात आत्महत्येच्या दिवशी डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी मुलगा डॉक्टर अश्विन, पत्नी डॉक्टर उमा व मुलीसोबत चर्चा केली होती. दुसऱ्या दिवशी एकोणीस एप्रिलला पोलीस ठाण्यात जाऊन फिर्याद देण्याचेही ठरले होते. मात्र त्याच रात्री डॉक्टर शिरीष यांनी स्वतःच्या बंदुकीतून गोळ्या झाडून आत्महत्या केली अशी बाब पोलिसांच्या तपासात नोंदवण्यात आली आहे. तसा जबाब कुटुंबातील सदस्यांनी पोलिसात दिल्याचेही अधिकाऱ्यांनी सांगितले.